आणि सगळ्यात मोठा चॅलेंज म्हणजे संतोष कोल्हे सरांची फिल्म असल्यामुळे सगळंच परफेक्शननी लागतं. तर असंच स्टॅमरिंग नाही की युजली आपण जे बघतो की हां आता तर प प प केलं की झालं, स्टॅमरिंग असतं, तसं नाही. तर सरां he made sure की तुम्ही जा तिकडे जाऊन प्रॉपर रिसर्च करा, स्टडी करा. मेन जे आपले सायकोलॉजिस्ट असतात किंवा स्पीच थेरपिस्ट असतात त्यांच्याकडून तुम्ही त्याची ॲक्च्युली काय माहिती आहे तर ती आम्ही काढून घेतली की हे काय ट्रॉमा बेस्ड असतं का काही जेनेटिक आहे, हे एक्झॅक्टली कशामुळे होतं स्टॅमरिंग, तर ह्याची आम्ही प्रॉपर स्टडी केली किंवा कशी जीभ अडखळते, कुठे वळते. आणि not just that, पण जे ॲक्च्युली स्टॅमरिंग करायचे मुलं, आणि एक छोटीशी मैत्रीण भेटली होती मला, तर तिच्याकडून मला फार शिकता आलं. ती मला स्वतः शिकवत होती आणि ती म्हणजे खूप कोऑपरेट केलं राहतं तिने की आणि मेन कसं ना, आतापर्यंत मी सगळे ग्लॅमरस ग्लॅमरस रोल्स करत आले, तर खूप एक्स्ट्रोवर्ट, आउटगोईंग, फॅशनेबल, आणि त्याचं एक्झॅक्ट अपोजिट कॅरेक्टर मला आत्ता ह्या फिल्ममध्ये मिळालं आहे. सो ते करतानाच असं खूप अशी पेचात पडले होते मी की होईल की नाही, कसं होईल, but it was nice experience.